नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार Satyajeet Tambe यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा पुन्हा सुरू झाल्या. निवडणुका आल्या की या चर्चा सुरू होतात. Satyajeet Tambe यांनी नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली, त्यानंतर या चर्चांना जोर आला. संगमनेर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तांबेंनी फडणवीसांची भेट घेतल्याचे सांगितले जाते. खरं तर अपक्ष आमदार असलेले तांबे हे फडणवीसांना टायमिंग साधूनच भेटतात अशी तक्रार त्यांचे विरोधक करतात. आता ही स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिका निवडणुकीपूर्वी मतदारांना कन्फ्यूज करण्यासाठी तांबेंच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू करण्यात आल्याचा आरोप महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलाय. दुसरीकडे भाजप Satyajeet Tambe यांच्या भाजप प्रवेशाला मामा बाळासाहेब थोरात यांनी हिरवा कंदील दाखवला. महायुतीच्या गोटातून मात्र या बातम्यांबाबत सावध प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी तांबे भाजपमध्ये आले तर आनंदच होईल असं म्हणत हा विषय संपवलाय. नेमकं काय सुरू आहे नगरच्या राजकारणात हाच विषय आपण आज समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका झाल्यानंतर अपक्ष आमदार असलेल्या Satyajeet Tambe यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं तोंड भरून कौतुक केलं होतं. मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्याबाबत त्यांनी आनंद व्यक्त केला होता. त्यापूर्वी Satyajeet Tambe पदवीधर मतदारसंघात निवडून आल्यावरही त्यांनी भाजपसोबत जवळीक ठेवली होती. त्यानंतर मे महिन्यात तर थेट काँग्रेसचे सर्वेसर्वा राहुल गांधी यांच्यावर तांबे यांनी टीका केली होती. राहुल गांधींना तासाभरात काँग्रेसचा कोणताही नेता भेटू शकत नाही असं म्हणत त्यांनी काँग्रेसचे वाभाडे काढले होते. त्यानंतर मामा व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी भाजप Satyajeet तांबेंना आरसा दाखवला होता. त्यानंतर पुन्हा संगमनेरमध्ये धार्मिक तेढ निर्माण झाल्यावर Satyajeet Tambe यांनी मुख्यमंत्र्यांच्या मैत्रीचे दाखले दिले होते. Satyajeet Tambe हे भाजपमध्ये जातील या चर्चा कायम होतात. Satyajeet Tambe यांच्या सोशल मीडिया अकाउंटलाही मुख्यमंत्री व महायुतीच्या नेत्यांच्या कौतुकाचे पूल बांधलेले कायम दिसतात. परंतु Satyajeet Tambe खरंच भाजपमध्ये जातील का हा प्रश्न संगमनेरकरांना पडतो. निवडणुका आल्या की Satyajeet Tambe यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा जोर धरतात असा आरोप महायुतीचे स्थानिक कार्यकर्ते करतात. विरोधक व मतदारांना कन्फ्यूज करण्यासाठीच या चर्चांचा टायमिंग साधला जातो असा थेट आरोप महायुतीचे कार्यकर्ते करतात. येत्या काही दिवसात संगमनेर नगरपालिकेची निवडणूक होणार आहे. Satyajeet Tambe यांच्या मातोश्री दुर्गाताई तांबे या संगमनेर नगरपालिकेवर गेली कित्येक वर्षे नगराध्यक्ष होत्या. आताही महाविकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्याच नावाच्या चर्चा सुरू आहेत. अशावेळी पुन्हा एकदा Satyajeet Tambe यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्याचा आरोप थोरात तांबे विरोधकांनी केला आहे. खरं तर चर्चा सुरू झाल्या नाही तर त्या केल्या गेल्या आहेत असं महायुतीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. या चर्चा सुरू झाल्या की दोन नेत्यांच्या बाईट घ्यायला पत्रकारांची चढाओढ लागते. त्यातील पहिली प्रतिक्रिया असते ती मामा बाळासाहेब थोरातांची, तर दुसरी बाईट असते थोरात तांबे विरोधक असलेल्या मंत्री राधाकृष्ण विखेंची. यावेळी ही या दोन्ही नेत्यांच्या बाईट कव्हर करून त्या व्हायरल करण्यात आल्या. थोरातांनी या चर्चांना जरा वेगळा अँगल दिला. सत्यजित स्वतंत्र व सज्ञान आहे, त्याचा निर्णय तो घेऊ शकतो असं म्हणत Satyajeet Tambe यांच्या भाजप प्रवेशाला अनौपचारिक हिरवा कंदील दाखवला. तर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सावध भूमिका मांडली.
श्रीरामपूर येथे पत्रकारांशी या विषयावर बोलताना मंत्री विखे म्हणाले की सत्यजित तांबे हे भाजपच्या पाठिंब्यावर निवडून आले आहेत. नाशिक पदवीधर निवडणुकीवेळी भाजपने उमेदवार दिला नव्हता. महाविकास आघाडीचा उमेदवार व सत्यजित तांबे यांच्यात त्यावेळी थेट लढत झाली होती. त्यामुळे काय निर्णय घ्यायचा तो सत्यजित तांबे यांनी घ्यायचा आहे. ते भाजपमध्ये आले तर आनंदच होईल असं म्हणत मंत्री विखेंनी या चर्चांना पूर्णविराम दिला. सत्यजित तांबे यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना अजून एक पार्श्वभूमी असल्याचे सांगितले जाते. ती पार्श्वभूमी आहे सुजय विखेंच्या वक्तव्याची. सुजय विखे यांनी नगरमधील एका कार्यक्रमात ऑपरेशन लोटस बद्दल माहिती दिली होती. माजी जिल्हा परिषद सदस्या सुनीता भांगरे यांच्या भाजप प्रवेशानंतर पत्रकारांनी ऑपरेशन लोटस हे शरद पवार गटासाठी आहे का असं विचारलं होतं. त्यावर सुजय विखे म्हणाले होते, तसं काही नाही. शरद पवारांची राष्ट्रवादी व उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील अनेक स्थानिक नेते भाजपच्या संपर्कात आहेत. फक्त संपलेल्या काँग्रेसच्या नेत्यांना घेण्यास माझा वैयक्तिक विरोध आहे. सुजय विखेंच्या याच वक्तव्यानंतर काँग्रेसची विचारधारा असलेल्या सत्यजित तांबेंच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना मुद्दामहून हवा देण्यात आल्याचा आरोप विखे समर्थकांनी केला आहे. संगमनेर नगरपालिका व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी मतदारांची दिशाभूल करण्यासाठी हा जुमला व्हायरल करण्यात आला असे महायुतीच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. आता काय खरे काय खोटे हे सत्यजित तांबेंच्या प्रवेशानंतरच समजेल एवढं मात्र नक्की. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.